राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याविषयी भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी बेताल वक्तव्य केले असून या वक्तव्याचा आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता जळगाव शहरातील आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयाबाहेर यावेळी निषेध करण्यात आला. भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यावर जहरी टीका केली असून बेताल वक्तव्य केले आहे. या वक्तव्याचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला असून या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील व कार्याध्यक्ष संग्राम सूर्यवंशी यांनी अधिक माहिती दिली.
करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे गोपीचंद भुकणाऱ्या
अरे अध्यक्ष महोदय, शेतकरी अडचणीत आहे. टोपीचंद भूक आणि लोकांची दिशाभूल कर. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा सारा कोरा कोरा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करायचं सांगितलंय. लोकांची दिशाभूल कर. टोपीचंद भूक भूक चू चू.
अरे नाही नाही नाही, तो फक्त विरोधकांवर भुंकायला आहे.
अरे टोपीचंद, सगळ्यांचं लक्ष
जयंत पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोप्या पडळकर. खरं तर अनेक दिवसापासून ते बेताल वक्तव्य करतायत. आज तर त्यांनी त्याच्या मर्यादा ओलांडल्या. जयंत पाटलांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू यांनी या महाराष्ट्रात सहकार उभा केला, नव्हे तर एक दिशा दिली या महाराष्ट्राला. त्यांच्या संबंधाने अपशब्द त्या ठिकाणी त्यांनी उच्चारले. खरं तर ही हिणकस प्रवृत्ती हिला सत्तेतला असलेला भाजपा पक्ष का रोखत नाही आहे? आणि जनतेचे जे प्रश्न आहेत, मगाशी आमचे भैयासाहेब म्हणाल्याप्रमाणे त्या प्रश्नांपासून जनता दुर्लक्षित करण्यासाठी असं काहीतरी बोलायला लावायचं. हे पाळीव श्वान आहेत, पण हे श्वान आता पिसाळलेलं आहे. त्यांच्या मालकाला मी सांगू इच्छितो की हे पिसाळलेलं श्वान एक दिवस तुम्हालाही चावल्याशिवाय राहणार नाही, याचा वेळीच बंदोबस्त तुम्ही करा, एवढं निमित्ताने सांगतो. येथे जोडे मारो आंदोलन आणि त्याच्या फोटोचं या ठिकाणी जाळण्यात आलेलं आहे, आपण ते बघितलेलंच आहे. या प्रवृत्तीला वेळीच रोखलं नाही तर ही तेढ पक्षापक्षामध्ये आणि अनेक जी आज लोकांमध्ये जी शेतकरी वगैरे जी समस्या आहे त्याच्यापासून लोकांचं दुर्लक्ष करण्यासाठी हा पाळीव श्वान वापरला जातोय, पण हा पिसाळला आहे एवढं मात्र निश्चित.
नेमकी ही वेशभूषा कोणाची आहे आणि नेमकं काय?
CM chief mafia, अध्यक्ष महोदय म्हणणारे, मी पुन्हा येईन म्हणणारे चीफ माफिया, त्यांनी टोपीचंद नावाचा कुत्रा त्यांचा इथं आला होता. तो टोपीचंद नावाचा कुत्रा ते तेव्हा तेव्हा बाहेर करता भुंकण्यासाठी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे विषय हे गंभीर होऊन जातात, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करायची असते तेव्हा चीफ माफिया त्यांचा टोपीचंद नावाचा कुत्रा बाहेर काढता, त्याला भुंकायला लावता. तो पिसाळलेला कुत्रा वेळीच जर चीफ माफिया यांनी आवर घातला नाही तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांच्या पद्धतीनं या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करतील. त्याचा बंदोबस्त कसा करायचा याची रणनीती येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसून जाईल.